जय महाराष्ट्र मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातील या घडीची सर्वात मोठी घडामोड थेट दिल्लीतून. एकनाथ शिंदेंना सध्या भाजपचा सर्वात मोठा हादरा. राज्याच्या राजकारणात पहिले नवल घडले ते बारा बारा या दिवशी शरद पवारांनी आपला वाढदिवस बारामतीत न करता थेट दिल्लीत केला आणि अमित शहा वाढदिवसाला उपस्थित राहिले. दुसरे नवल म्हणजे एकनाथ शिंदे भर अधिवेशन सोडून दिल्लीत गेले, अमित शहांची भेट घेतली, इकडे फडणवीसांची भेट न घेता चक्क निघून गेले. आणि आज पहिलं नवल वाटलं ते म्हणजे वीस वर्षानंतर एकत्र आणि मारलेली मिठी उद्धव राज ठाकरे. मित्रांनो, या सगळ्या घडामोडी महाराष्ट्राच्या राजकारणात घडत गेल्या. आणि तिसरं महत्वाचं नवल म्हणजे देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे, देवेंद्र फडणवीस आणि आदित्य ठाकरे यांची झालेली तब्बल महत्वाची तासभराची बैठक. राज्याच्या राजकारणामध्ये या घडामोडी घडत गेल्या आणि इकडे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या अडचणीतही तशाच प्रमाणे मोठ्या प्रमाणामध्ये वाढ होत गेली. हे प्री प्लॅनिंग होतं का आणि नेमकं काय चाललंय पडद्याच्या पाठीमागे, या सगळ्या घडामोडींचा बघूया घेतलेला हा महत्वाचा आढावा. जेव्हा जेव्हा हे एकत्र भाऊ महाराष्ट्रामध्ये एकत्र येतात ठाकरे बंधू, तेव्हा तेव्हा मराठी माणसाच्या अंगावरती काटा येतो, शहारे येतात आणि मराठी माणसाच्या अंगात नवं चैतन्य निर्माण होतं. हे ठाकरे आहेत जेच महाराष्ट्राचे सुपुत्र आहेत. मराठी अस्मिता, महाराष्ट्राची अस्मिता जपण्यासाठी जणू काही यांना नवीन महाराष्ट्र यांच्या हातात दिलाय. अशा प्रकारचं जेव्हा जेव्हा ठाकरे बंधू एकत्र येतात तेव्हा महाराष्ट्राच्या मनातील विचार पुढे येतात. मित्रांनो, द्विधा मनस्थिती होती की राज ठाकरेंची उद्धव ठाकरेंची युती होईल का, परंतु शेवटी दोन्ही बंधू एकत्र आलेच. परंतु याच्या पाठीमागे सगळ्यात मोठी घडामोड घडते ती म्हणजे शिंदेचे सगळे मंत्री अडकलेत. इकडे भाजपा देखील खूप मोठ्या हिमतीनं शिंदेच्या विरोधात लढताना दिसते आणि शिंदेचे एकामागून एक एकामागून एक असे पाच मंत्र्यांवरती सरसकट आरोप झालेत आणि ते आरोप असे झालेत की ते मंत्री आता सुटणार नाहीत आणि एकनाथ शिंदेंना बॅकफुटवर फेकण्यास भाजप अखेर यशस्वी झाली. अधिवेशन सोडून शहांकडे जाणं, इकडे महाराष्ट्रामध्ये फडणवीसांनी ठाकरेंची भेट घेणं आणि इकडे एकनाथ शिंदेंची विकेट पडणार, या सगळ्या घडामोडी महाराष्ट्रामध्ये चर्चेला जाणं हे काही नवीन आपसुकच घडलं नाही, हे मोठं प्री प्लॅनिंग होतं.
आणि त्या प्री प्लॅनिंग प्लॅनिंगनुसारच सगळं घडलंय. त्यामुळे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला भाजपा जड होऊ लागली. शिंदेंनी भाजपचा अभ्यास, फडणवीसांचा अभ्यास कमी केला, कच्चा केला, त्यामुळे ते या संकटामध्ये पुरेपूर सापडले आहेत. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जर आपण सगळे सर्वे काढले तर मात्र एकनाथ शिंदेची शिवसेना मुंबईत कुठेच दिसत नाही, हे तेवढंच खरं आहे. मात्र जर उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांच्या बाजूने जवळजवळ पन्नास ते पंचावन्न टक्के मुंबईकर आजही सोबत आहेत. या सगळ्या दृष्टिकोनातून फडणवीसांना शिंदेपेक्षा ठाकरे जवळच वाटणं साहजिकच आहे. यामुळे आगामी काळामध्ये ठाकरेंनी शिंदेची विकेट घेतली हे सांगायला कोणी नवीन आता येणार नाही. मित्रांनो, काल राज ठाकरेंनी बरोबर एकनाथ शिंदेची विकेट घेतली, फडणवीसांनी विकेट घेतली आणि ठाकरेंनी तर शिंदेना क्लीन बोल्ड करत महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आपणच कसे राजकीय किंग आहोत हे पुन्हा एकदा दाखवून दिलंय. मित्रांनो, काल राज ठाकरेंनीही देखील म्हटलं की शिवसेना पक्षप्रमुख एकच आहेत, ते म्हणजे उद्धव ठाकरे. या सगळ्या गोष्टी बघता आगामी काळामध्ये उद्धव ठाकरे यांच्या हाती पक्षचिन्ह का द्यायचं याचा देखील सध्या पुरेपूर विचार उद राज ठाकरेंनी केला आणि सगळ्या घडामोडी फडणवीस, राज ठाकरे, उद्धव ठाकरे तिघांनी एकत्र मिळून केल्याचं दिसतंय. यामुळे एकनाथ शिंदेच्या एकट्याच्या नाही तर स्वतःजवळ गेलेल्या पन्नास आमदारांच्या आणि सगळ्या खासदारांच्या अडचणीत मात्र खूप मोठी प्रचंड वाढ झाली आहे. आगामी काळामध्ये त्यांच्याकडे काय राहील की नाही हा देखील मोठा प्रश्न आहे, कारण की ठाकरे भाजपा जवळ येणं साहजिकच, शिंदे गट संपूर्ण फुटणं हे तितकंच खरं होईल. मित्रांनो, हे राजकीय सत्य आगामी काळात खरं ठरेल. आपणासही काय वाटतंय, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एकनाथ शिंदेची राजकीय खेळी समाप्त झाली असून ठाकरेंची इनिंग आता सुरू झाली आहे का? आपल्या प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.